हे बांगलादेशचं बघा बिस्किट कसं आहे. बांगलादेशचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांनी गाडी अडवली होती आणि हे पहा, हे ढाका शहर दाखवतो तुम्हाला. हे ढाका शहरात मी पोहोचलेलो आहे, पण इथे एक पोलीस भेटले होते मला आता. बांगलादेश पोलीस सर्व्हिसचे अधिकारी होते. हॉटेल शोधतोय, अजूनपर्यंत नाही मिळालेलं हॉटेल. एक मिळालं होतं पण ते डिस्काउंट देत नव्हते म्हणून मी दुसरीकडे निघालोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, काल मी पोहोचलो होतो या बेनापोलमध्ये आणि काल उशीर झाल्यामुळे मुक्काम केला होता इथे. तर मी आता बस घेतोय ढाकासाठी. हे बॉर्डरच्या बाहेरच आहे मी. तर पाहतो मी आता बस किती रुपयाला मिळते आपल्याला ढाक्याला जाण्यासाठी. तिकीट मिळालेलं आहे, AC ticket मिळाले मला ढाकाला जाण्यासाठी. 900 टाका घेतलेले आहेत ढाका येथे जाण्यासाठी. AC बस आहे पूर्ण आणि विंडो सीट मिळालेली आहे. हे तिकीट घेतलेलं आहे मी. आता 8:30 वाजता बस आहे. आता 7 वाजलेले आहेत, 7:15. तर 8:30 वाजता ही बस निघेल इकडून. तर जाऊयात आता ढाकाकडे, चला. हां, ही बस आहे आपली. या बसमध्ये चाललेलो आहे. इकडून आतमध्ये जाऊयात.
কয়জন হবে?
येस, हे सीट आहे आपलं. ही बस आहे बघा बांगलादेशमधली. 900 टाकामध्ये मी बॉर्डरवरून निघालेलो आहे ढाकाकडे आणि AC बस मिळालेली आहे मला. जे माझ्यासोबत काल होते त्यांनी मला ही बस कमी पैशात करून दिली आहे. बाकी ठिकाणी 1300 रुपये मागत होते, 1300 1400, परंतु कमी पैशात म्हणजे 900मध्ये AC बस दिलेली आणि अतिशय चांगली आहे. याचे पाय पूर्ण पसरून बसू शकतो. हे पहा. आणि ही बस आहे आपली पूर्ण. हे बांगलादेशचं बघा बिस्किट कसं आहे, सॉल्टेड बिस्किट आहे. वेगळाच ब्रँड दिसतोय हा, बांगलाज लिमिटेड म्हणून नाव आहे. अजून एक घेतलेलं आहे मी, ते पण दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे एक बिस्किट आहे, वेगळ्याच कंपन्या आहेत इथे. ढाका शहराकडे प्रवास सुरू झालेला आहे आपला आणि इथे जागोजागी थांबतीये बस. बॉर्डरवरून जास्त लोक बसलेले दिसत नाही आहेत बसमध्ये. या आसपासच्या परिसरातनं लोक बसतायत. बांगलादेशचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांनी गाडी अडवली होती आणि गाडी अडवून सामान चेक केलं सगळ्यांचं. एका माणसाला बाहेर बोलवलं होतं, त्यामुळे इथं खूप वेळ थांबली बस आपली. आता पुढे निघालेली आहे. चेकपोस्ट शेवटचा होता तो बॉर्डरवरील, तो पण कंप्लीट केला आहे. बांगलादेशमध्ये आपण ऑफिशियली एंटर झालेलो आहोत.
आणि हा बांगलादेशमधील रस्ता पहा, तुम्हाला दाखवतो कसा आहे.
আমার গাড়ি নাকি আব্দুল্লাহপুর যাবে, বুঝছেন? এখন বিষয় হইলো, বললাম এক কাজ
बस एका ठिकाणी जेवण करायला थांबलेली आहे. हे पहा, हे हॉटेल आहे मागे आणि तिकडे बस आहे माझी. खूप मोठा परिसर आहे हा. आणि या बांगलादेशमध्ये मोठं स्वच्छ हॉटेल आहे हे. आतमध्ये जाऊन आलोय मी. आत्ता 12 वाजलेले आहेत आणि अजून 1 तास लागेल पोहोचण्यासाठी.
না ভাই, আমার সময় পরে আমি ব্যাগে কি ব্যাগের চেন খুলে দিতে দেখলাম উনি 500 রেখে। আরে ভাই, যাইতেছি, খরচ যাবো।
ढाका शहरात पोहोचलेलो आहे मी आणि खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे इथे.
নামবেন না?
कमीत कमी एक 4 ते 5 तासांचा अवधी लागला इथे पोहोचण्यासाठी बॉर्डरवरून. आणि इथे ढाका शहरात पोहोचताच मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक पाहायला मिळतंय. चारी बाजूने पूर्ण गाड्या आहेत आणि रिक्षा आहेत. आता माझं ठिकाण येतं आहे, मी ढाका युनिव्हर्सिटीजवळ उतरणार आहे आणि तिथून हॉटेल पाहणार आहे. हॉटेल माझं एक बुक होतं, परंतु तिथे इंटरनॅशनल ट्रॅव्हलरला अलाउड नव्हतं, त्यामुळे ते मी कॅन्सल केलं आहे आणि आता दुसरं हॉटेल पाहावं लागणार आहे मला. हे पहा, हे ढाका शहर दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे रिक्षांचं शहर म्हणून पण ओळखलं जातं. हे रिक्षा पण आहे तिथे. त्या बस बघा ढाकामधल्या. खूप गर्दी असलेलं शहर आहे हे आणि हे शहर मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वागत करतो मी तुमचं ढाका शहरातून. माझं नाव आहे अक्षय आणि ढाका शहरात मी पोहोचलेलो आहे. इथे थोडी भाषेची अडचण येते मला, पूर्ण बांगला बोलतायत, पण इथे एक पोलीस भेटले होते मला आत्ता, बांगलादेश पोलीस सर्व्हिसचे अधिकारी होते. त्यांना मी सांगितलं मला हॉटेल हवं आहे कमी किमतीत, तर तुम्ही मदत करा माझी. तर त्यांनी मला ही ॲटो रिक्षा करून दिली आणि या ढाका शहरात सगळ्यात स्वस्त ज्या ठिकाणी रूम मिळतात तिथला ॲड्रेस पण सांगितला आहे यांना.
आणि मी निघालेलो आहे आता हॉटेलकडे. तिकडे हॉटेल पाहतो, कमी पैशात मिळतील मला. तर त्यांनी चांगली मदत केली. म्हणजे बांगलादेशमध्ये माझा अतिशय चांगला अनुभव राहिलेला आहे. बॉर्डरवरती पण मला ते एक भेटले होते गृहस्थ, त्यांनी चांगली मदत केली इमिग्रेशनसाठी. आणि आत्ता ढाका शहरातली एंट्री देखील मला अतिशय आवडलेली आहे, कारण ते पोलीस होते, ते गणवेशात नव्हते, परंतु नॉर्मल मी त्यांना चौकशी केली फक्त, परंतु त्यांनी चांगली मदत केली माझी. एक एरिया सांगितला आहे त्यांनी कुठला तरी, त्यांना सांगितलं आहे आणि त्या एरियाकडे ते मला घेऊन चाललेले आहेत. तर हा ढाका शहराचा परिसर बघा कसा आहे आणि सगळ्या इथे रिक्षा चालत आहेत अशा पहा. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा देखील आहेत इथे. आणि हा पहा, खूप गर्दीचा परिसर आहे हा. फळं वगैरे विक्रीस आहे तिकडे. या ढाका शहरात आत्ता निवडणुका आहेत, त्यामुळे इथे नाही पूर्ण बांगलादेशमध्येच निवडणुका आहेत, ते इथे पोस्टर वगैरे लागलेले आहेत, प्रचार चालू आहे मोठ्या प्रमाणात. तर थोडंसं अवघड आहे व्हिडिओ काढणं, पण आपण पाहूयात जिथे काढायला मिळेल व्हिडिओ तिथे काढूयात. हे मार्केट आहे बहुधा. ढाका शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सायकल रिक्षा आहेत आणि साध्या रिक्षा पण आहेत मोठ्या प्रमाणात. म्हणजे मोठमोठी वाहनं कमी आणि छोटी वाहनं जास्त आहेत या ठिकाणी. प्रत्येक माणूस इथे सायकल रिक्षा आणि साधी रिक्षा जी आपली आहे बजाजचीच आहे, ते वापरताना दिसत आहे. कोलकात्यासारखाच परिसर दिसतोय मला हा. हे बघा, इथे निवडणुकीचे सगळे बॅनर लावलेले आहेत.
त्या सायकल रिक्षावाल्याने मला या परिसरात आणून सोडलेलं आहे, जिथे सगळे हॉटेल्स आहेत. गजबजलेला परिसर आहे आणि मी आता हॉटेल शोधतोय, कसे मिळतात पाहूयात हॉटेल. इथे खूप सारे हॉटेल्स आहेत, पाहतो मी इथे काय चार्जेस आहेत हॉटेलचे ते. हा परिसर आहे पहा. रूम पाहतोय मी इथे, रूम पाहायला आलेलो आहे. वेगवेगळ्या रूम दाखवत आहेत मला.
এটা 500।
I am shooting vlog.
ও আচ্ছা,
500 washroom.
হ্যাঁ 500। সব everything all service, attach everything all service.
Okay, ही 500 टाकामध्ये रूम मिळते मला. खाली जाऊन चौकशी करतो, काही डिस्काउंट मिळतोय का पाहतो. त्या हॉटेलमध्ये फक्त बांगलादेशी अलाउड आहेत, इंडियन अलाउड नाही आहेत. बाहेर आलो तिकडून दुसरं हॉटेल पाहतो. स्वस्त होतं ते, पण अलाउड नाही आहे. दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे रूम पाहण्यासाठी. इंटरनॅशनल हॉटेल आहे, इथली रूम पाहूयात कशी आहे ती. चला, इथे इंटरनॅशनल अलाउड आहेत, विचारलं मी खाली. ही पहा रूम आहे. वॉशरूम ठीक आहे. ही रूम आहे 900 टाका म्हणतायत. काय डिस्काउंट मिळतोय का पाहतो मी त्यांना विचारून. खाली जातो आता, चौथ्या मजल्यावरती आहे. हॉटेल शोधतोय, अजूनपर्यंत नाही मिळालेलं आहे हॉटेल. एक मिळालं होतं पण ते डिस्काउंट देत नव्हते म्हणून मी दुसरीकडे निघालोय. दुसरीकडे पाहिलं होतं पण तिथे पण व्यवस्थित चार्जेस भेटले नाहीत मला. तर आता फिरतोय मी इथे ढाकाच्या रस्त्यावरून, पाहूयात आपल्याला कुठे मिळतंय. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो इंटरनॅशनल टुरिस्ट असल्यामुळे मिळत नाहीयेत, नाहीतर लगेच मिळालं असतं. रूम मिळालेली आहे एक, 900 टाक्यामध्येच मिळाली. आता मी निघालेलो आहे बाहेर. तर हा रूमचा शोध संपलेला आहे माझा. मी तिकडून जेव्हा उतरलो खाली ढाका शहरात, तिकडून मला एका पोलीस ऑफिसरने मदत केली होती रूम शोधून देण्यासाठी आणि रूम मिळाली, पण त्याच ठिकाणी मिळाली, चांगली रूम मिळालेली आहे. हे पहा. आणि इथे अडचण अशी आहे की इंटरनॅशनल ट्रॅव्हलर असल्यामुळे रूम लवकर मिळत नाही, प्रॉब्लेम येतोय. पण ठीक आहे, काही एवढं अवघड नाही आहे, ते मिळून गेली आहे रूम. आता रूमचा शोध संपलाय, मी ढाका सिटी फिरायला चाललो आहे. चला बाय.